बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आज vaijapur विधानसभेचा महासंग्राम सुरू आहे आणि महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या vaijapur शहरामध्ये प्रचार रॅली सुरू आहेत आणि या प्रचार रॅलीमध्ये vaijapur शहराचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेबजी संचेती आहेत, याबरोबरच अखिल शेठ सुद्धा आहेत आणि नगरसेवक प्रकाश शेठ चव्हाण आहेत, विशाल शेठ संचेती आहेत. या सगळ्या प्रचार रॅलीमध्ये मागं जर बघितलं तर मी फुल पूर्ण गर्दी जी आहे ती पाहायला मिळते इथं मशालीच्या प्रचारासाठी. आणि आपल्यासोबत उमेदवार आहेत डॉक्टर दिनेशजी परदेशी भाऊ. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि इतक्या दिवसापासून महिनाभरापासून हा सगळा महासंग्राम सुरू होता. जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि कुठलं विजन घेऊन तुम्ही जनतेपर्यंत गेलात ज्यामुळे लोक परवाच्या मतदान पेटीमधून तो आपला आक्रोश जो आहे तो दाखवून देतील?
मी काही राजकारणात नवीन नाही आहे. गेल्या 25 वर्षापासून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मला नगरपालिकेची सेवा करण्याची संधी भेटलेली आहे. विकास काय असतो हे मी त्यांना दाखवून दिलेला आहे. मी काही कागदावरचा विकास केलेला नाही आहे. आता या इलेक्शनचं फक्त एकच गोष्ट राहिलेली आहे का आजपासून काही उलटं सुलटं करतील, कोणाचे भांडणं लावतील, कोणाला हे करतील. माझी विनंती आहे का मी 25-30 वर्षात राजकारण केलेलं आहे. मी कधी कोणाची जात नाही बघितली, पात नाही बघितली, कधी भांडणं केली नाही, एक गुन्हा माझ्यावर दाखल नाही. पण विरोधक आत हे 2 दिवस करू शकता, म्हणून सगळ्या जनतेंना विनंती आहे का कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. आम्ही समाजातले साधेसुधे लोक आहे, म्हणून माझी विनंती राहील तुमच्या माध्यमातून सगळ्या जनतेंना का 2 दिवस शेवटचे महत्त्वाचे आहे. आज आम्ही जे लोक आलेले हे प्रेमापोटी आलेले सगळे पूर्ण vaijapur शहराचे. आज पहिल्यांदाच vaijapur एवढं म्हणजे स्वागत एवढं हे केलं, त्याबद्दल सगळं वैजापूरकरांचं मी खूप मनापासून खरंच शहरावाल्यांचा आभार मानतो.
आपल्यासोबत बाळासाहेबजी संचेती आहेत. एक जोडगोळी म्हणतात डॉक्टर दिनेश परदेशी आणि बाळासाहेब संचेती, या जोडगोळीला आणखी एक जोड आहेत अखिल शेठ. ही सगळी भर पडणार आहेत. तर 23 तारखेला गुलाल कोणाचा असणार आहेत आणि कुठल्या विश्वासानं तुम्ही सांगू शकता की गुलाल तुमचा होईल?
हे बघा, दिनेश भाऊ काही एक व्यक्ती नाही आहे, दिनेश भाऊ एक संचार आहे, समाज आहे आणि आज त्यामुळे vaijapur शहरात 80% मतदान 100% दिनेश भाऊला पडणार आहे. याच्यात ते मात्र आणि जेवढं मतदान vaijapur शहरात राहणार आहे तेवढीच लीड दिनेश भाऊची राहणार आहे. तुम्हाला आजही सांगून ठेवतो.
शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जातीयवादाचा जो विषय असतो की डॉक्टर दिनेश परदेशी हे जातीय समीकरण लागू करण्याचा प्रयत्न करतात.
मी आधी सांगितलं का दिनेश भाऊ कुठली व्यक्ती नाही, दिनेश भाऊ स्वतः एक समाज आहे. कोणत्याही समाजात दिनेश भाऊ एक पाण्यासारखा आहे, ज्याच्यात मिळवा त्याच्यासारखा होतो. त्याच्यामुळे दिनेश भाऊला समाजाचा जोड लावता येतच नाही.
पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाए बन जाए वैसा, तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व असल्याचं बाळासाहेब संचेती यांनी सांगितलं.